नमस्कार आपण पाहत आहात विविध प्रश्नासाठी अनोखे जागरण गोंधळ आंदोलन कोपरगाव तालुक्यामध्ये आदिवासी हक्कासाठी लढणारे एकलव्य आदिवासी परिषदेचे संस्थापक अध्यक्ष मंगेश अवताडे यांच्या नेतृत्वाखाली काल कोपरगाव तहसील कार्यालयासमोर हजारो समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये लक्षवेधी अनोखे जागरण गोंधळ आंदोलन करण्यात आले या प्रसंगी कोपरगाव तालुक्यात आदिवासी समाज बांधव पन्नास हजारहून जास्त लोकसंख्येने असून असून देखील आजपर्यंत कोपरगाव शहरामध्ये एकलव्याचे स्मारक नाही ही खंत मंगेश अवताडे यांनी व्यक्त केली तसेच लोकप्रतिनिधी आमदार आशुतोष काळे यांनी मागील पंचवार्षिक रोजी आदिवासी समाज बांधवांना एकलव्य स्मारक बांधून देऊ असे आश्वासन दिल्यानंतर समाज बांधवांनी आमदार काळे यांच्यावर विश्वास ठेवला होता परंतु या विश्वासाला तडा गेल्यासारखे वाटत वाटल्यानंतर संपूर्ण कोपरगाव तालुक्यातील आदिवासी समाजामध्ये नाराजीच्या प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत अशा देखील चर्चा आदिवासी समाज बांधवांमध्ये काल आंदोलनस्थळी चालू होत्या तसेच मंगेश अवताडे म्हणाले की कोपरगाव तालुक्यामध्ये आदिवासी समाज बांधवांना प्रांत तहसीलदार यांनी तात्काळ मोर मोरवीस वेळापूर कारवाडी हांडेवाडी सुरेगाव देरडे चांदवड पोहेगाव मडी येथील सामाजिक प्रश्न तात्काळ मार्गे लावावे तसेच कोपरगाव तालुक्यामध्ये हजारो समाज बांधवांसाठी गाव पंचनामा करून जातीचे दाखले रेशन कार्ड द्यावे तसेच निराधार श्रावणबाळ योजना व व्र... वयोवृद्ध महिलांना पेन्शन योजना लागू करावी अशा मागणीचे निवेदन मागील पंधरा दिवसाआधी देऊन देखील प्रश्न मार्गी न लागण्याने आंदोलनकर्त्यांमध्ये प्रश्न प्रशासनाविरोधात नाराजी होती या अनुषंगाने जोपर्यंत समाजाची प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही असे देखील मंगेश अवतडे म्हणाले तर अवघ्या पाच तास चालणाऱ्या आंदोलनाला अखेर तहसीलदार संदीप कुमार भोसले यांच्या मध्यस्थीने संबंधित प्रशासकीय यंत्रणेला बोलून आदिवासी बहुजन समाजाचे प्रश्न सोडवण्यात यश आले यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले या आंदोलनाप्रसंगी एकलव्य आदिवासी परिषदेचे बहुजन टायगर फोर्सचे हजारो समाज बांधव उपस्थित होते व मोठ्या संख्येने महिला पुरुष यांचाही समावेश येत होता तसे हे जागरण गोंधळ आंदोलन अतिशय आगळेवेगळे असल्यामुळे तालुका जिल्ह्यात चर्चेला उधाण आले आहे या प्रसंगी आझाद समाज समाज पार्टीचे राज्याचे नेते अमोल आहेर यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला तसेच आंदोलनाला उपस्थित असलेल्या सर्व पदाधिकारी सामाजिक कार्यकर्ते महिला भगिनी यांचे आभार मंगेश आवताडे यांनी मांडले धन्यवाद यांच्या या <Eleven> ठिकाणी प्रश्न तुम्ही मांडत नाही चांगल्या मोठ्या मोठ्या प्रश्न मांडतात कारण हे गरीब लोक तुम्हाला चालत नाही त्यांचे प्रश्न तुम्हाला चालत नाही जर असे असेल तर येत्या काळामध्ये पुढचा मोर्चा इथं नसेल पोलीस प्रशासन आणि सगळ्यांनी महसूल सुद्धा या ठिकाणी धोक्यात घ्यावं इतक्या खेकडा भरून आणेल एवढ्या खेकड्या धरणावरून आणल आणि सगळ्या या अधिकाऱ्यांच्या मध्ये या ठिकाणी सोडून दे या काही दे माझी भूमिका तीच आहे तुम्ही आमचा या ठिकाणी आमचा पाहू नका आमचं जर डोकं सरकलं तर मग आम्ही आदिवासी आज प्रत्येक समाजाला देणगी कोणी म्हणताय आमच्या डोक्यात आहे कोणी म्हणताय आमच्या डोक्याच्या वर आहे पण आदिवासींची जर या ठिकाणी झालं तर आदिवासींची डायरेक्ट गुडघ्यात आहे गुडघ्यात एवढा आमचा पाहू नका या आता आज एक तुम्हाला शपथ घ्या एक लव्याची शपथ घेऊन सांगतो जोपर्यंत आमचे प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही शपथ तुम्हाला नाही लागत का प्रश्न मार्गी नाही लावायचे अरे वाया काय लाल्या खरंच कोणी झालं तुमच्या प्रश्न मार्गे लावायचे का नाही अरे प्रशासनाला जागी करायचं की नाही होईल ते पाऊस येऊ वारा येऊ होऊन येऊ काय होईल ते अजून मी उद्यापासून म्हणत असेल तर महाराष्ट्रामध्ये बावीस तालुक्यामध्ये संघटने प्रत्येक तालुक्याचे शंभर शंभर दोनशे दोनशे लोक या तालुक्यात बोलून घेऊ बोलवायचे का बोलवायचे का आणि हे आंदोलन फक्त कोपरगाव तालुक्या नाही तर महाराष्ट्रभर पेटवल्याशिवाय राहणार नाही म्हणून म्हणून तुम्हाला सांगणं आहे मित्रांनो की येत्या काळामध्ये एकलव्याच्या स्मारकाचा विषय आज माझे मोरवी येथील बांधव आहे एकशे एकोणसाठ नंबर मधील त्यांची ही मागणी आहे तर त्यांना या ठिकाणी सत्तावन्न अठ्ठावन्न घरकुल आले अरे यांनी काही काही ठिकाणी जिथं जागा बसत नाही तिथं घरकुल बसवले पण मोरवीस मधील आमच्या आदिवासी बांधवांचं घरकुल आढळले गेले आज मी पाहतो तुम्ही एकतर घरकुल द्या नाहीतर इथं महिना जाऊ द्या इथं आणि तुम्हाला पण सांगतो मी तुम्हाला वाटत असेल तुम्ही जरी गेले तरी चाल कारण कोणाच्या शाळे मागे कोणाच्या आहे शाळा आहे पण हा पट्ट्या सगळे गेल्यानंतर एकटा बसला स्पॉट करून या ठिकाणी नाहीये जोपर्यंत प्रश्न मागे लागत नाही या शासनाला या झोपण्याला शासनाला या ठिकाणी जाग येत नाही तोपर्यंत या ठिकाणी तुम्ही कुठं हलायचं नाहीये आणि तुम्ही बाकीचे सर्व कुठं जायचं नाहीये आज आपण आंदोलन आहे तुम्ही जेवण खावण करून मस्त या ठिकाणी राहू शकता तसं काही नाही उपोषण नाहीये यांना काय आरामपूर खाऊ पिऊ यांच्यासाठी काय उपोषणा बसायचं जेवण करून बसायचं वाजत गाजत भाऊ आहे काय अडचण नाही मजा काय टेन्शन घेऊन इथलं वयावाले आले आदिवासी संस्कृतीमध्ये त्यांचं एकदम भारी वाजवायची कला आहे आमची कला आमचं संस्कृती आम्ही आता आदिवासीची संस्कृती एकदम जबरदस्त चालू येत चांगला ते सकाळी एका जमे विचारलं म्हणजे काय अरे म्हणलं हे भारत सरकार झोपलेलं त्याला जागी करण्यासाठी हे म्हणून आता आपण या ठिकाणी वयाला वगैरे सुरुवात करू एक मनोरंजन म्हणून मनुरं फक्त पण आपण आपल्या प्रश्नासाठी या ठिकाणी बसलेलो पाऊस येऊ द्या पाणी येऊ द्या काय तुम्ही एक दोन दोन तीन दिवसांनी काय होणार नाही जोपर्यंत तुमचे प्रश्न सुटत नाही तोपर्यंत मी या ठिकाणी हलणार नाही आणि तुम्ही हलणार नाही हेच या ठिकाणी तुम्हाला वचन देतो आणि या ठिकाणी चालतो आणि आताच मानव आमचे मित्र मोतीरामजी निकम